स्वागतम, शुभ स्वागतम. श्री गणरायाच्या कृपेने, संत महंतांच्या आशीर्वादाने, देवब्राह्मणांच्या साक्षीने, तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा शुभविवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या शुभविवाह सोहळ्याप्रसंगी आलेल्या सर्व मान्यवरांचे, पाहुणे मंडळींचे, आप्तेष्टांचे, मित्र परिवारांचे पुनश्च एकदा दोन्ही परिवाराच्या वतीने मी निवेदक विठ्ठल भारती आपले अगदी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आगतम स्वागतम, शुभ स्वागतम. परक्यांनाही आपलंसं करतील असे काही गोड शब्द असतात. परक्यांनाही आपलंसं करतील असे काही गोड शब्द असतात. शब्दांनाही कोडं पडावं अशी काही गोड माणसं असतात. किती मोठं सौभाग्य असतं ना जेव्हा ती आपली असतात. किती मोठं सौभाग्य असतं ना जेव्हा ती आपली असतात. आणि अशाच गोड माणसांचा, आपल्या माणसांचा हा परिवार या शुभविवाह सोहळ्याप्रसंगी उपस्थित राहिला, त्याबद्दल आपणा सर्वांचे दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. मंडळी, संत महंतांच्या आशीर्वादाने संपन्न होत असलेला या दोन परिवाराचा पारिवारिक ऋणानुबंध सोहळा, शुभविवाह सोहळा आज या ठिकाणी अगदी थाटामाटामध्ये संपन्न होत आहे. या शुभविवाह सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेल्या सर्व पाहुणे मंडळींचे दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज हे नवदाम्पत्य आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात करत आहेत. त्यांच्या भावी वाटचालीसाठी, त्यांच्या पंखांना बळ देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल आपणा सर्वांचे पुनश्च एकदा दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.